नागपुर महानगरपालिकेमध्ये 151 जागेकरिता मतदानाची प्रक्रिया काल पार पडली होती. आता थोड्याच वेळात मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आपण सध्या लकडगंज या झोनमधील मतमोजणी केंद्राबाहेर आहो. आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त आहे. तसेच प्रशासनाच्या वतीने मतमोजणीकरता जय्यत तयारी केलेली असून साधारणतः 3579 कर्मचारी केंद्राध्यक्ष म्हणून तर 10,737 कर्मचारी मतदान अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात आहे. 38 प्रभागामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली असून साधारणतः 993 उमेदवारांच्या भाग्याचा फैसला आता या ठिकाणी होणार आहे. बॅलेट कोणाची साथ देतो आणि ईव्हीएम कोणाला तारणार याकडे आता सर्व मतदारांच्या लक्ष लागलेले आहे. नितीन कुथे, LS Marathi, नागपुर.